दुसऱ्या नेत्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्या पप्पूला थोडं सुधार, कारण एक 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 राज्य हातातून निसटत चाललेलं आहे. हा, तोंडावर किती शेण लावून घ्यायचं ह्याला काय आता मर्यादा राहिलेली.
देवेंद्र फडणवीसांवरती की दलिंद्र म्हणत फडणवीसांवर जातीपातीचं भांडण लावणारा मोठा आपला असल्याचं.
असं आहे ना, आता पप्पू देशाच्या पप्पूचा नेता, हा आता त्याचा नेताच पप्पू असल्यामुळे हर्षवर्धन सपकाळकडून अजून काय अपेक्षा नाही बाबा. दुसऱ्या नेत्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्या पप्पूला थोडं सुधार, कारण एक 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 राज्य हातातून निसटत चाललेलं आहे. हा, तोंडावर किती शेण लावून घ्यायचं ह्याला काय आता मर्यादा राहिलेली, चेण पुरा चेहराच भरलेला आहे. म्हणून त्यांच्या हर्षवर्धन सपकाळला सांगेन, पहिला आपल्या बुडाखाली लागलेली आग पहिली विझवा आणि मग आमच्या फडणवीस साहेबांवर बोलण्याची हिंमत करा.
साहेब, कणकवली शहरातल्या मतदार यादीवर आमदार निलेश राणे यांनी आक्षेप घेतला होता. काल तुम्ही याबाबत भूमिका स्पष्ट केली वेंगुर्ल्यात की हा निवडणूक विभागाचा अधिकार आहे, परंतु निलेश राणे यांनी त्यामध्ये असं एक वक्तव्य केलं आहे की जर हे मतदार मतदानाला येतील तर त्यावेळी आपण त्यांना रोखणार, त्यांना मतदान करू दिलं जाणार नाही, हे बोगस मतदार आहेत.
नो बघा बघा, मी कणकवलीकरांना आजच तुमच्या पत्रकार परिषदेतून काय शब्द दिला आहे, आमच्याकडून आम्ही कुठलंही वातावरण खराब करणार नाही, काहीच करणार नाही.
तर या संदर्भात काय भूमिका?
आपल्या देशामध्ये निवडणूक आयोग आहे, आपल्या देशामध्ये कलेक्टरची यंत्रणा आहे, पोलिसांची यंत्रणा आहे. त्यांनी तक्रार निवडणूक आयोगाकडे केली आहे, निवडणूक आयोग त्याची दखल घेतलेली आहे, त्यांना जे काय उत्तर द्यायचं निश्चित पद्धतीने देतील. आपल्या देशामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थाचा फार महत्त्वाचा विषय आहे. म्हणून मला असं वाटतं ती ती यंत्रणा, निवडणूक आयोग असेल, पोलीस यंत्रणा असेल आणि महसूल यंत्रणा असेल, त्या त्या पद्धतीने तो विषय हातात येतो. आमचा विषयच नाही. आम्ही निवडणूक जनतेच्या विकासासाठी लढतोय, बाकी कोणाला काय तक्रार करायची त्यांचं पूर्ण स्वातंत्र्य आहे आणि ते करावं. निवडणूक आम्ही त्याच्यासाठी लढवतच नाही आहोत.